तर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या घरी सुद्धा लाडक्या गणरायाचं आगमन झालंय. मालेगावच्या सोयगाव भागातील निवासस्थानी भुसे यांनी सपत्नीक गणरायाची आरती करून सहकुटुंब श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली. अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांच्या अमरावतीच्या शंकरनगर इथल्या निवासस्थानी गणपती बाप्पाचं थाटात वाजत गाजत आगमन झालं. गणपती बाप्पा सगळ्यांना सुखी समाधानी ठेवेल, विघ्न दूर करेल, तसंच केंद्र व राज्य सरकार शेतकऱ्यांना सरकार मदत करेल अशी ग्वाही नवनीत राणा यांनी यावेळी दिली. Raigad च्या रोहा तालुक्यातील सुतारवाडी इथं खासदार सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी बाप्पा विराजमान झालेत. खासदार सुनील तटकरे आणि मंत्री आदिती तटकरे यांच्या घरी बाप्पा विराजमान झालेत. यावेळी अनिकेत तटकरे तसंच तटकरे कुटुंबातील सदस्य उपस्थित होते.